चिऱ्या कौलांच्या घरांचा कोकण.
नमस्कार फ्रेंड्स. वेडीवाकडी वळणावळणाची वाट, सुपारी नारळाच्या बागा आणि विस्तीर्ण समुद्रकिनारा. खरंच कोकण म्हणजे दुसरं स्वर्गच. पण आजची आपली कोकणातील ही सफर थोडी हटके आहे बरं का. म्हणजे आज आपण समुद्रकिनारी आलोय खरं, पण तो समुद्रात खेळण्याचा आनंद घेण्यासाठी नाही, तर समुद्रकिनारी मिळणाऱ्या ताज्या ताज्या मासे खरेदीचा आनंद घेण्यासाठी आलोय. हो हो, हा आहे ratnagiri जिल्ह्यातील हरणाई बीचवरील प्रसिद्ध मासळी बाजार. चला तर पाहूयात काय काय मासळी मिळते ते.
नमस्कार, मी pranitasubhash आपल्यासोबत संवाद साधणार आहे. मला भावलेल्या गोष्टी, घटना, पशु, पक्षी, खाद्य आणि भ्रमंती याविषयी रमलखुणांच्या साक्षीने.
ratnagiri जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील हरणाई म्हणजेच हर्णे हे एक प्रसिद्ध बंदर. या ठिकाणी कनकदुर्ग, गोव्याचा किल्ला, फतेहगड, सुवर्णदुर्ग असे अनेक जलदुर्ग आपल्याला पाहायला मिळतात. आपले महान राजे छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांचे विश्वासू सरखेल कान्होजी आंग्रे यांच्या आरमाराचे प्रमुख केंद्र असणारे हे किल्ले. या ठिकाणचे मुख्य रहिवासी म्हणजे आपले कोळी बांधव. अहो म्हणून तर या बंदरावर मासेमारी हा प्रमुख व्यवसाय चालतो. साधारण दुपारी तीन नंतर या बंदरावर धावपळ चालू होते. हर्णे, दाभोळ, बेलदूर, ratnagiri आणि अगदी बानकोट येथून मासेमारी करणारे सर्व ट्रॉलर्स दुपारच्या सुमारास या बंदरावर येऊ लागतात. आणि मग हे बंदर अनेक मोठमोठी जहाजे आणि ट्रॉलरने व्यस्त झाल्याचे आपल्याला पाहावयास मिळते. शेकडो ट्रॉलर्स, छोटी छोटी जहाजे, एका रांगेत मांडलेल्या बोटी, बर्फाचे ट्रक, डिझेलने भरलेले डबे, मासे वाहतूक करणारे ट्रक, वजनाच्या तराजू, विकर टोपल्या, बैलगाड्या आणि हजारो माणसांनी हा समुद्रकिनारा अगदी गजबजून जातो. मोठ्या प्रमाणावर चालणारी ही मासे विक्री प्रक्रिया खरं तर बघण्यासारखीच असते. मच्छीमार स्त्रिया व पुरुष आपला माल किती फ्रेश आणि चांगला आहे हे पटवून देत असतात, तर येणारा ग्राहक चारही बाजूनी फेरफटका मारून मालाची तपासणी करत मगच फ्रेश आणि स्वस्त दरात माल खरेदी करण्यात गुंग असतो. आणि यामध्ये देशी विदेशी पर्यटकांचा जास्त समावेश दिसून येतो. या ठिकाणी इतर माशांसोबतच वाघ कोळंबी आणि पांढरी कोळंबी ही जास्त प्रसिद्ध आहे आणि मोठमोठे लॉबस्टर देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतात बरं का.
अनेक पर्यटक या ठिकाणी मासे खरेदी करतात आणि ही विकत घेतलेली मच्छी आपल्याला अनेक घरांमध्ये ताजी ताजी बनवून देखील मिळते. सोबत तुम्हाला गरमागरम तांदळाची भाकरी, भात, सोलकढी हे देखील मिळू शकतं. एकूणच काय, अगदी घरगुती ताज्या अस्सल कोकणी जेवणाचा आस्वाद तुम्ही मनसोक्त या ठिकाणी घेऊ शकता. समुद्रकिनाऱ्यावरील हा मच्छी बाजार अगदी रात्री आठ नऊ वाजेपर्यंत चालू राहतो. त्यानंतर मग उरलेले लहान लहान मासे इथेच वाळवले जातात आणि त्याचा चूर्ण खत म्हणून वापर केला जातो. मासे खाण्यासाठी मग विविध पक्षी किनाऱ्यालगत फिरताना आपल्याला दिसून येतात. अप्रतिम समुद्रकिनारा, त्यावर चालणारा हा मासळी बाजार आणि मागे शांतपणे अस्ताला जाणारा सूर्य, हे दृश्य मनावर कायमस्वरूपी कोरतच आपण तिथून निघतो. सो फ्रेंड्स, या हटके मासळी बाजाराला नक्की भेट द्याच. आणि हो, हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.